भांडुपच्या विहार तलावामध्ये तरुणावर मगरीनं हल्ला केलाय. तलावात पोहण्यासाठी गेलेल्या तरुणावर मगरीनं हल्ला केलेला आहे. अग्निशमन दल आणि पोलीस तसंच एनडीआरएफच्या पथक देखील या ठिकाणी दाखल झाल्याचं कळतंय. भांडुपच्या विहार तलावामधली ही घटना आहे. तरुणावर मगरीनं हल्ला केलेला आहे. या तलावात पोहण्यासाठी गेलेल्या तरुणावर मगरीनं थेट हल्ला केला आहे. अग्निशमन दल आणि पोलीस आता घटनास्थळी दाखल झाल्याचे देखील दृश्य आपण पाहतोय. अग्निशमन दल, पोलीस आणि एनडीआरएफचे पथक देखील घटनास्थळी दाखल झालेलं आहे. भांडुपच्या विहार तलावामध्ये तरुणावर एका मगरीनं हल्ला केलेला आहे. तलावात पोहण्यासाठी हा तरुण गेला होता. या तरुणावर आता मगरीनं हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. भांडुपच्या विहार तलावामध्ये तरुणावर मगरीनं हल्ला केलेला आहे. तलावात पोहण्यासाठी गेलेल्या तरुणावर मगरीनं हल्ला केला आहे.
Zee twenty-four Taas.